एवढं मराठ्याचं रक्त सळसळणारी माणसं मराठ्यामध्ये आता राहिलेली नाहीत. फक्त 96 कुळी स्वतःला म्हणून घ्यायचं आणि आम्ही शिवाजी महाराजांचे वंशज म्हणायचं हे सोडून द्या. मला आज कळलं की हिंदू धर्माचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माचा बौद्ध धर्म का स्वीकारला. म्हणजे या असल्या लोकांमुळे वेळ प्रत्येकावर येत असते, वेळ तुमच्यावर येते, वेळ माझ्यावरती येते. हे नीच नालायकांना कुठेतरी टाळा बसला पाहिजे, पायबंद झाला पाहिजे. सत्यापुढे सत्यापुढे लाचार होणाऱ्या लोकांना कुठेतरी या ठिकाणी अन्याय अत्याचार करणाऱ्या पायबंद बसला पाहिजे. महा या ठिकाणी आंदोलन करतोय. खरं तर हे आंदोलन संतोष देशमुखसाठी नाहीये, हे आंदोलन सोनवण्यासाठी नाहीये, हे आंदोलन संतोष सूर्यवंशीसाठी नाहीये. तुमच्या आमच्या बहिणीची इज्जत वाचवण्यासाठी हे आंदोलन आहे. ते जे काही निर्घृण हत्याकांडातील लोक त्या संतोष देशमुखच्या तोंडामध्ये मुतली नाही, ती मुतले तुमच्या आमच्या बहिणीच्या तोंडावरती मुतले, राज्यकर्त्याच्या तोंडामध्ये मुतले, विरोधी गांडून बसलेल्या विरोधकांच्या तोंडामध्ये हे मुतले, या न्याय व्यवस्थेच्या तोंडामध्ये ह्या मुतला नालायक माणूस आहे. त्यामुळे ह्याला कुठेतरी पायबंद बसला पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी आपण आज या ठिकाणी सर्व महाराष्ट्रावर संतापाची लाट आहे आणि या ठिकाणी याच गोष्टीला निषेध म्हणून आपण या ठिकाणी सकल परंडा तालुक्यातील बहुजन बांधवांच्या वतीनं या ठिकाणी आज आंदोलनाचा हत्यार आपण रास्ता रोकोचा हत्यार या ठिकाणी उपसलंय. या ठिकाणी जे ज्यांना काय या ठिकाणी स्वइच्छेनं बोलायचंय असं काही बंधन नाही आणि काही बोललं तरी काही फरक पडत नाही. लोकांना माणसं मारायला परवानगी आहे आणि आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य दिले. प्रशासन या ठिकाणी जागा आहे आणि आपल्या तालुक्यातील या ठिकाणच्या लोकांच्या आपल्या बांधवांच्या वेदना त्या धन्याबंधेपर्यंत पोहोचू द्या. त्यामुळे त्या नालकांपर्यंत पोहोचू द्या, राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचू द्या. आणि मी तर म्हणेल की त्या आबू आझमीपेक्षा सुद्धा बेकार अवलादी सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये. ते तरी संभाजी महाराजांच्या काळामध्ये होतं. औरंगजेबाने संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं, फक्त मारलंच, पण यांनीच औरंगजेबापेक्षा भयानक, विचित्र आणि महाक्रूर लोक या समाजामध्ये जन्मले, जातीवादी लोक जन्मले, त्याहीपेक्षा बेकार हाल करून या संतोष देशमुखला मारलेला आहे. त्यामुळं वेगळं नाव कुणाची घ्यायची गरज नाही. पलीकडचे काय कुणी गाडीवर बांधव सर्व उभं असतील त्यांनी सुद्धा इकडे येऊन बसायचे, काही फरक नाही. डोक्याला गमछा बांधा, टोपी बांधा, पण येऊन बसा. या ठिकाणी गंगावणे काकांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपण संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचा निषेध म्हणून सर्व बहुजन समाज, मराठा समाज आणि सर्व बहुजन बांधव इथं जमलेला आहे. अरे त्या संतोष देशमुखाचं वर्तन बघा, कार्य बघा आणि ते कार्य त्याचं पाहवलं नाही. आज तुम्हाला सांगतो, पवनचक्कीच्या ठिकाणी एक बौद्धांचं हॉटेल होतं आणि त्या ठिकाणी एक बौद्ध सोनवणे होता आणि त्याला त्या सुदर्शन घुले यांनी मारल्याबरोबर त्यानं मारलेलं कळालं, सुदर्शन देशमुख हा धावत गेला आणि आमच्या माणसाला मारतो का म्हणून त्याच्यावर चवताळून गेला म्हणून आणि पुन्हा त्याचं हॉटेल चालू केलं. सगळ्या अनेक दलित बांधवांना, बहुजनांच्या पोरांना त्यांनी कामाला लावलं, त्यांना सहकार्य केलं, साथ दिली आणि असा सर्वांना समावेशक असलेला नेता एक सरपंच नाही तर तो एक पुरोगामी विचाराचा, छत्रपतीचा वारसा जतन करणारा एक सरपंच होता. त्याचा आदर्श आपण घ्यायला पाहिजे. आणि त्याची क्रूर अशी हत्या केली. त्याचे छत्रपती संभाजी महाराजांची जशा प्रकारे हत्या केली तसे त्याच्या अंगावर 220 वार ब्लेडने केले, प्रत्येक अवयवावर त्याचे वार ब्लेडने केले आणि त्याच्या तोंडात लघुशंका केली. इतका नीच कृत्य करणारी ती मानवी ला कलंक लावणारी घटना जर घडलेली आहे आणि त्याच्याबद्दल जर आपलं रक्त उसळत नसेल, आपल्याला राग येत नसेल, द्वेष नसेल तर आपण कुठले मराठे? हा मराठे छत्रपतीची अवलाद सांगणारे तुम्ही कोण? अरे तुम्हाला हे कळायला पाहिजे. आणि म्हणून त्या कर्तृत्वाला, त्या संतोष देशमुखाच्या कर्तृत्वाला सलाम आणि त्याच्या निगृण हत्येचा जाहीर निषेध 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 करतो मी. आणि एवढं बोलून मी इथंच थांबतो. धन्यवाद.
तर बोलायचे ज्याला ज्याला बोलायचं त्यांनी एक बोलायचं. ज्यांना ज्यांना दोन दोन शब्द आपल्याला विचार मांडू वाटते त्यांनी येऊन इथं आपापले विचार व्यक्त करावे. सर्व बहुजन समाजाला मी एक आव्हान करतो, एवढं मोठं भयानक दुःखाची घटना या ठिकाणी घडलेली असून या परंडा तालुक्यातला बहुजन समाज सगळा ह्याला मेलेला आहे. कुणी जागा नाही, कुणी चिता नाही, कारण एवढेच कार्यकर्ते मुश्किल आहे तिथे ह्यांच्याच आई बापाला त्रास झालेला आहे. बाकीचे घरात आयत्या पिठावर बसून रेवट्या मारायला लागलेले आहेत. त्या सुद्धा लोकांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी प्राध्यापक लटके सर आपले विचार व्यक्त करतील, त्यांनी करावं अशी विनंती करतो.
आज या ठिकाणी परंडा तालुका सकल मराठा समाज आणि बहुजन समाजाच्या वतीनं स्वर्गीय संतोष देशमुख, त्याचबरोबर आमचा दलित बांधव सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. बांधवांनो, मी न्यायव्यवस्थेच्या बाबतीत वेगळं काही बोलणार नाही, परंतु थोड्या धीमगतीने का असेना, परंतु न्यायव्यवस्था त्याच्या त्याच्या पद्धतीनं चांगल्या प्रकारचं काम करते असं मला वाटतंय. एक एक चेहरा बाहेर यायला लागलेला आहे. काल परवाच्या अधिवेशनाला सुरुवात झाल्याबरोबर त्या वाल्याला त्याचा वरदहस्त होता असा हा मुंडे लाजला नाही. तो म्हणतोय मी माझ्या आजारामुळे राजीनामा दिला, माझ्या आजारामुळे दिला असेल किंवा नैतिकतेमुळे दिला असेल, परंतु एवढा वेळ आंदोलन लागायलाच नाही पाहिजे होता. या अगोदर या महाराष्ट्रामध्ये लहान मोठ्या अनेक घटना घडल्या, अनेक मोठमोठ्या मान्यवरांना अनेक वेळा राजीनामे द्यावे लागले, परंतु या संतोष देशमुखच्या हत्येनंतर अनेक लोकांनी, विरोधकांनीच नाही तर त्या त्या त्याच्या पक्षातल्या लोकांनी सुद्धा त्याची राजीनाम्याची मागणी केली होती, परंतु उशिरा का होईना त्याला शहाणपण सुचलं म्हणला काय हरकत नाही. मित्र, एक वेगळ्या पद्धतीने ह्या महाराष्ट्राची वाटचाल चाललेली आपल्याला दिसते. तुम्ही आम्ही एक बहुजन सकल मराठा म्हणून खरोखरच विचार केला पाहिजे. आज आपण जे बघतोय, जे दिसतंय, त्याच्यापेक्षा आपल्या पुढच्या पिढ्याचा जर आपण विचार केला तर काय होईल हे सगळ्यांनी आपल्या मनामध्ये आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यांना जास्तीत जास्त संख्येने ह्या परंडा बंदसाठी, रस्ता रोकोसाठी आवर्जून उपस्थित राहायला पाहिजे होतं. त्या तुलनेनं खरोखरच संख्या कमी आहे, परंतु आहे तेही काही मी कमी समजत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना मोजकेच मावळे हातात बरोबर घेऊन या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं होतं. बांधवांना, आपण जेव्हा कमी जरी संख्या वाढत असली तर मी तर म्हणेन आपण कमी नाही. हा परंडा बंदचा आवाज संपूर्ण ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आज रस्ता रोको हे आंदोलन चालू आहे त्यामध्ये सगळ्यात सरस असं आंदोलन परंड्याचं होईल अशी मला खात्री आहे.
अनेक वेळा अनेक लोकांकडून बोललं जात आहे, संतोष देशमुखचे हे मारेकरी वाले आणि त्याचे इतर साथीदार, त्याला मोठ्यात मोठी शिक्षा झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. मी असं म्हणतो, त्यांना फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे, परंतु फाशी देण्यापूर्वी बीड जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी ही आरोपी मंडळी आणावी आणि माझ्या संतोष देशमुखचा जो लहानात लहान मुलगा असेल त्या लहान मुलाला त्या प्रत्येकाच्या तोंडामध्ये लघुशंका करायला लावावी आणि मगच त्या फासावर त्यांना लटकावं आणि खरोखर त्याच वेळेस संतोष देशमुखच्या आत्म्याला शांती लाभल. बांधव, बोलणं सोपं आहे, परंतु एक जीव हाल हाल करून मारला गेला, त्याच्या चित्रफिती बाहेर पडतायत, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतंय. मी अजून सुद्धा मोबाईल मध्ये ती चित्रफित बघितली नाही, काय करायचं बघून म्हणून बघितली नाही, परंतु जे ऐकतोय म्हणून सांगतो की ह्या आरोपीच्या तोंडामध्ये ह्या संतोष देशमुखच्या मुलाला मुतवलंच पाहिजे आणि नंतर ह्या नालायक लोकांना फाशीवर चढवलं पाहिजे. मित्रांनो, बोलण्यासारखं बरंचसं आहे. भावनेच्या भरामध्ये संपूर्ण हा महाराष्ट्र एकदम खळबळून जागा झालेला आहे. बोलण्याच्या भरात काहीतरी चुकीचं तोंडातून जाण्याची शक्यता असते, म्हणून माझं हे वाढलेलं विचार या ठिकाणी थांबतो. या रस्ता रोकोमध्ये आणि परंडा मध्ये अजूनही घराघरातून चौकातून कुठं बाजूला थांबलेले मराठा बांधव, सकल मराठा बांधव असतील, त्यांना विनंती आहे सगळ्यांनी या मोर्चामध्ये, या रस्ता रोकोमध्ये सगळ्यांनी सामील व्हावं अशी पुन्हा एकदा मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
या ठिकाणी RPI चे तालुका संघटक दादा सरवदे आपलं मनोगत व्यक्त करते.
या ठिकाणी उपस्थित सर्व सकल मराठा बहुजन समाज सर्व स्तरातील उपस्थित लोकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. एवढ्या तालुक्यातून एवढ्या कमी प्रमाणात लोक आहेत, याचे कारण म्हणजे प्रत्येकाला वाटतं की काहीतरी वेगळंच आहे, दहशत आहे. या ठिकाणी मित्रांनो घाबरण्याचे कारण काहीच नाही, कारण प्रत्येकावर वेळ अशी येत असते, कधी कुणावर कशी कोणती टायमिंग, यातमध्ये कोणत्या समाजात संबंध नाही, कोणत्या पक्षात संबंध नाही, सर्व पक्षाचे या ठिकाणी नेते मंडळी उपस्थित आहेत. तरी <clears throat> सर्व स्तरातून प्रत्येक घराघरातून 2 दिवसापासून प्रत्येक समाजात घरातील प्रत्येक माणसाला वाटतं की हे फार वाईट असे प्रकरण झाले आहे, 2-3 महिने झाले प्रकरण झाले, तरी सरकार शांत बसले आहे. तरी काही कोणा गृहमंत्र्यांनी 2 दिवसात त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला आहे. हे प्रकरण घडण्याचे कारण म्हणजे आमच्या समाजातील त्या ठिकाणी सोनवणे हा सिक्युरिटी होता, त्याला हनुमान करत असताना त्या ठिकाणी तेथील समाज बांधवांनी सरपंचाकडे, संतोष देशमुख याच्याकडे सांगितलं की बाबा आपल्या आमच्या समाजाच्या माणसावर सिक्युरिटीवर हानमार होत आहे, तर त्या ठिकाणी तो संतोष देशमुख त्या ठिकाणी गेला आणि दलित समाजाच्या बांधवाला वाचवण्यासाठी गेल्यानंतर स्वतःने आपले त्या ठिकाणी बलिदान दिलेले आहे. मित्रांनो, तरी प्रत्येक समाजातील घटकांनी याचा थोडासा विचार करायला पाहिजे की बाबा आपण प्रत्येक गावातील तालुक्यातील स्तरावर आंदोलन करून या ठिकाणी सर्वांनी असा प्रतिसाद द्यायला पाहिजे. एवढे बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद.
या ठिकाणी तानाजी बनसोडे साहेब हे सुद्धा आपलं या ठिकाणी निषेध व्यक्त करतील. ते सुद्धा आपल्या या निषेध मोर्चासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना प्रथमतः वंदन. त्याचबरोबर गेल्या 2 महिन्यापासून बीड जिल्हा मस्साजोग या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्याचबरोबर परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांचीही हत्या झाली. 2 महिने होऊन गेले. 2 महिन्यानंतरही त्यांना पाठीशी घालणारे लोक ते त्यातले नाहीत असं सांगण्याचा प्रयत्न करत होते. मित्रांनो, मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे, आज आपण संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी नसून येणाऱ्या काळामध्ये असे अन्याय होऊ नये म्हणून आपण सर्वांनी त्याचा प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, मला जरा लाज वाटायला लागली, सांगा असं वाईट वाटतंय. या देशामध्ये, या राज्यामध्ये हिजडचं सरकार आहे का कुणाचं सरकार आहे हे समजत नाही. कारण या दिवसात दर दिवसात बलात्कार व्हायला लागले, खून व्हायला लागले, तरी हे सरकार म्हणतंय, मंत्री म्हणतात, हसते, टिंगलटवाळी लावलेले. मित्रांनो, यानंतर असे जर घटना घडत असेल तर आपण न्यायाची वाट बघावी का न बघावी हे आज सध्या असं वाटायला लागले आहे. आणि यासाठी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, संतोष देशमुख असतील, सोमनाथ सूर्यवंशी असतील, अशा प्रकारे जर होऊ वाटत नसतील तर आपण सर्वांनी इथून पुढे ही जी लोकसंख्या दिसते ती वाईट वाटतंय. मित्रांनो, कमीत कमी आपल्या समोर एक एक दोन दोन जरी माणसं आणली असती, आज संपूर्ण चौक भरला असता. आज त्यांच्यावर वेळ आहे, उद्या आपल्यावर असू शकते. आणि हे जर होऊ द्यायचे नसेल तर भविष्यामध्ये आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि कसलाही जातीभेद दाखवला नाही पाहिजे. आज गेल्या 2 महिन्यानंतर जे चित्र बाहेर आले, जे काल आपण परवा चित्र पाहिले, त्याचा आपला संताप झालाय. मग हे चित्र 2 महिन्यापूर्वीच पोलीस खात्याने त्या सरकारला दिले होते. मग त्यांनी आतापर्यंत त्या धनंजय मुंडेला का राजीनामा देऊन हाकलून दिला नाही?
कारण हे लोक त्यांच्या सत्तेसाठी, त्यांच्या फायद्यासाठी त्यांना पाठीशी घालत होते. आणि मी या ठिकाणी माझ्या वंचित बहुजन आघाडीतर्फे एवढीच विनंती करतो की धनंजय मुंडेला सहआरोपी करा आणि त्याच्यावर खुनाचा खटला दाखल करून त्याला भर चौकात फाशी देण्यात यावी. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
पुन्हा एकदा विनंती करतो की ज्यांना काय आपल्या भावना व्यक्त करायच्या, दादा ये ना पुढं या, ज्यांना काय आपल्या भावना व्यक्त करायच्या त्यांनी स्वइच्छेनं पुढे यावं, म्हणजे आम्हाला बी कळेल की बाबा कोणाला बोलायचं कोणाला नाही. या ठिकाणी नवनाथ आप्पा जगताप हे या रास्ता रोको आंदोलनामध्ये मनोगत व्यक्त करतील आणि निषेध व्यक्त करतील.
परंडा तालुका सकल बहुजन समाज व मराठा बांधव यांच्या वतीनं आज परांडा बंद व रस्ता रोको आंदोलन. खरं तर गेले 80-85 दिवस झालं संतोषांना देशमुख असतील, सूर्यवंशी असतील, ज्या सोनवणे बंधूसाठी हा प्रकरण झालं मसाजोग, आज त्यांची चार्जशीट 85 दिवसानंतर कोर्टात दाखल केली आणि ती चार्जशीट आपण गेल्या 2 दिवस झालं टीव्हीवर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर, प्रिंट मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअपवर बघतो आणि तिथून पुढं हा उद्रेक या महाराष्ट्रामध्ये झाला. मी एवढंच सांगेन की आरोपी हा कुठल्या जातीचा किंवा कुठल्या धर्माचा नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि ही गुन्हेगारीची वृत्तीची माणसं आहेत, ही वाल्याची जी गँग आहे त्या सगळ्यांनी ज्या संतोषांनाचा क्रूर असा खून केला, या वाल्याच्या गँगला मोका लावलाय, परंतु यांना असं भर दिवसात चौकात बोलून गोळ्या घातल्या पाहिजेत असं मी जाहीर सांगतो. कारण या अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसांना जर कठोर शासन नाही झालं तर ह्यांची दहशत किंवा ह्यांची गुन्हेगारी प्रवृत्ती अजून जास्त वाढेल. त्यांचा माज आज थोड्या प्रमाणात सरकारने जिरवलाय, परंतु राहिलेल्या ह्यांना संतोष अण्णाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा महाराष्ट्रातील मराठा समाज, बहुजन समाज स्वस्थ बसणार नाही आणि या वाल्याच्या गँगला फाशी होईपर्यंत कुणी स्वस्थ बसणार नाही एवढं मी सांगतो. आज आपण बघितलं की रोज रोज नवीन अपडेट येतात. तुम्हाला सांगतो ह्यांनी काय काय कारनामे केल्यात. आज बीड जिल्ह्यात 122 मर्डर झाल्यात, त्याच्यात जवळजवळ 80-82 मर्डरच्या आणि म्हणजे तपास यंत्रणेने तपास सुद्धा झाला नाही. आणि म्हणजे अशी गँग, अशी दहशत यांची या महाराष्ट्रावर पसरत चाललेली. आज सरकारने थोड्या प्रमाणात मोका लावून यांना थांबविली. आणि इथून पुढे पण जर अनेक त्यांना कुठल्याही गुन्हेगाराला जसं मनोज दादांनी सांगितलं की जर ही सुटली तर परत या बहुजन समाजाच्या हातून तुम्ही सुटणार नाही, एवढं सांगतो आणि थांबतो.
यानंतर बालाजी बोराडे महाराज हे आपल्या या ठिकाणी निषेध व्यक्त करतील.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तमाम महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो. आज परंडा तालुका सकल बहुजन समाजाच्या वतीने स्वर्गीय संतोष देशमुख आणि स्वर्गीय संतोष सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज आपण या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहात. खरं तर 9 डिसेंबर रोजी दुपारी 2:30 वाजता त्या ठिकाणी संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि त्यांना अतिशय क्रूर पद्धतीने त्या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली. खरं तर या हत्येच्या बाबतीत मला तुकाराम महाराजांचा एक अभंग आठवतोय, ज्यांनी हत्या केली. तुकाराम महाराज म्हणतात, काय तुझी माय भूतापाशी गेली होती का? अशा मुलांना जन्म घालणारी आई संकुचित काय असेल विचारसरणी. खरं तर नाताळाच्या माती हानू काठी, आणि तुकाराम महाराज बोलतात अशी नीच कृत्य करणाऱ्या अशा संदर्भात नाही भिड भाड तुका म्हणे सानाथोड, अशी अतिशय नीच कृत्य या ठिकाणी या सर्व नराधमांनी केलेले आहे. खरं तर आज गेले 3 महिने झालं या ठिकाणी देशमुखांचं कुटुंबीय असेल आणि सूर्यवंशीचे कुटुंबीय असेल, आज आपण 5-10 मिनिटं झालं या ठिकाणी उन्हामध्ये बसलेलो आहे, तर आपल्याला 10 मिनिटं यामध्ये उन्हामध्ये आपल्याला बसावं वाटत नाही. 3 महिने झाले त्या ठिकाणी देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबातल्या प्रत्येकाचा विचार करा, त्यांना एक तास तरी व्यवस्थित झोप लागली असेल का? अतिशय क्रूर पद्धतीने या ठिकाणी ही हत्या करण्यात आली. त्यामध्ये त्या देशमुख कुटुंबातील वैभवी सारख्या कन्येचा 10वीचा पेपर सुरू आहे, 10वीची परीक्षा सुरू आहे आणि त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या घटनेला सामोरे जावं लागतंय. अतिशय ही क्रूर घटना आहे. खरं तर या नराधमांना त्या ठिकाणी आपण काय शासनाकडे अपेक्षा करू शकतो? यांचा तर दिवसा ढवळ्या चौकामध्ये एन्काउंटर झाला पाहिजे, याच्या व्यतिरिक्त दुसरी आपण अपेक्षा काय करू शकतो? अतिशय खरं तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराज नंतर इतक्या क्रूर पद्धतीने हत्या ही म्हणजे अतिशय अशोभनीय कृत्य हे महाराष्ट्रामध्ये घडत चाललेले आहे. त्याच्यामुळं जास्त काही बोलणार नाही, यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा किंवा एन्काउंटर यांचा करावा हीच आपण मागणी करूया आणि थांबतो.
या ठिकाणी मेघराज दादा पाटील यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करावा.
मसाजोगचे लोकप्रिय सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची ज्या पद्धतीनं निर्घृण अशी हत्या करून या महाराष्ट्राला नव्हे तर देशाच्या माणुसकीला काळीमा फासण्याचं काम ज्या नराधमांनी केलं, ज्या राक्षसी प्रवृत्तीने केलं, त्या प्रवृत्तीचा फक्त निषेध व्यक्त करून थांबून चालणार नाही, तर यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे. ते यासाठी की ज्या पद्धतीनं काल सोशल मीडियामध्ये, न्यूज चॅनलमध्ये फोटो व्हायरल झाले आणि भयानक असे त्यांना मारहाण करतानाचे त्यांच्या त्या शरीरावरती असंख्य अशा घाव घालून, असंख्य असे वेदना देऊन त्यांच्या शरीरावरती लघुशंका करतानाचे फोटो जर या पुरोगामी म्हणत असणाऱ्या महाराष्ट्रात जर येत असतील तर मला वाटतं ती लघुशंका त्या संतोष अण्णाच्या चेहऱ्यावर, त्या शरीरावर नव्हती, तर ती खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या पोलीस प्रशासनावर होती, ती खऱ्या अर्थानं या राज्य व्यवस्थेवर होती, ती खऱ्या अर्थानं या न्याय व्यवस्थेवरती होती, असं मी वैयक्तिक समजतो. ज्या पद्धतीनं ज्यांनी त्या आरोपीला संतोष अण्णाचा लोकेशन देण्याचं काम करत होता त्याचा जामीन परवा झालेला आहे. ज्या अर्थी त्याचा जामीन झाला त्या अर्थी त्या चार्जशीट मध्ये कुठंतरी उणीवा राहिलेल्या. मला वाटतं आपण रस्त्यावरची लढाई करत असताना त्या चार्जशीट मध्ये कसल्याही प्रकारची कमतरता राहता कामा नये. आणि ज्या पद्धतीनं क्रूर असं भयानक कृत्य ज्या नराधमांनी केलंय, ज्या हैवानांनी केलंय, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतो. आणि ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड किंवा त्यासारखी प्रवृत्ती या महाराष्ट्रात जिवंत आहे, तोपर्यंत या महाराष्ट्राची तरुण आणि युवा पिढी याच पद्धतीनं भरकटत जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर एक चांगला असा आदर्श तरुण पिढी समोर ठेवण्यासाठी, चांगलं आणि वाईट या गोष्टी समाजासमोर दाखवण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचं भवितव्य कशा पद्धतीनं असणार आहे हे दाखवण्यासाठी लवकरात लवकर या आरोपींना कसल्याही प्रकारची दया माया न दाखवता लवकरात लवकर त्यांना फासावरती लटकवावं, एवढी माझी या सरकार पुढं जर थोडीफार शिल्लक राहिली असेल तरी माझी त्यांना विनंती आहे. ही आजची वेळ त्या देशमुख परिवारावरतीच नाही, परभणीच्या सोनवणे सूर्यवंशी परिवारावरतीच नाही, कदाचित तुमच्या माझ्यावरती पण येऊ शकते मित्रांनो. त्यामुळे आपण एक समाज व्यवस्थेचा भाग म्हणून चांगल्याला चांगलं म्हणण्यासाठी, अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी आपल्याला एकत्रित येणं गरजेचं आहे. ज्यावेळेस जवळपास 2 महिने होत आले, परंतु यातल्या आरोपीवरती अजून कसल्याही प्रकारची अटक करण्याच्या पलीकडं ठोस पुरावे अजूनपर्यंत तरी आपल्याला दिसून आलेले नाहीत. त्यामुळे माझी या राज्य शासनाला विनंती आहे की ही दोन्ही केस फास्ट ट्रॅक न्यायालयासमोर मांडून लवकरात लवकर या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी आणि एक न्याय त्या कुटुंबाला आपण द्यावा, एवढी एक माझी भूमिका मांडतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर भाऊसाहेब काका खरसडे हे आपला या ठिकाणी निषेध व्यक्त करतील.
हॅलो. आजचा सकल मराठा व बहुजन समाजाच्या वतीने परांडा तालुका रस्ता रोको व परांडा बंद या ठिकाणी आपण संतोषदादा देशमुख तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निषेधात.